आठ वाजता आलो ना,
पहिले यांचं घ्यायचं का?
सकाळी आठ वाजेपासून आहे ना.
या इकडं. कधीपासून बसलेत
मग पन्नास वर्ष झालं
इथं? इथं
इथं चार दिवस.
खायला प्यायला कुठं जाता?
कुठं जातो का त्याच्यात कुणी आणून तेच खातोय आम्ही.
झोपायला
झोपायला इथं, झोपायला इथं
कुठं होतं घर तुमची झोपड्या? तिथं.
येत होत राहते. आता आम्ही गाडात,
तुम्ही नारायणगावचे का?
आम्ही नारायणगावचे.
हे काय आणलं हे सगळं गोदडे आहेत काय?
गोधड्या. मग आता आम्हाला पांघरायला नको का? आता उघड्यावर झोपायचं.
काय सरकार कोण अपेक्षा आहे?
काही आता काय देतीन तेव्हा आपला आम्हाला
हम्म
राहतो आम्ही उपाशी तापाशी. त्यालाही सगळं वाट.
आपल्याला जे गेलंय आमचं मोडलंय ते मिळाले पाहिजे. आमची घरं मोडली सिटीमध्ये, आमची म्हणजे चर घेतले ते गेले.
मग आमचं मोडला ते मिळालं पाहिजे ना आम्हाला.
आमचे जे घराचे पत्रे होते ते गाडणे विकून खाल्ले, विहीर गाडलेली विकून मिळाली.
मूळ मूळ कोणतं गाव आहे तुमचं?
थोरांदळे
नाही, तुमचं मूळ कुठं तरी गाव असेल ना?
मूळ गाव आमचं ते, मुळच गाव आमचं ते. आमच्याकडे सगळे कागदपत्र आहेत, तरी आमच्या डाव्याले पत्र त्यांनी.
तीन दिवस झाले ना इथं बसले तुम्ही.
आजचा आजचा म्हणजे एक रस्त्याने एक दिवस चालत यायचा आणि आज तिसरा दिवस बसायचा.
काय म्हटलं साहेब? प्रांत साहेब भेटले का?
साहेब आता त्यांनी ते भेटले आम्हाला, ते म्हटले आम्ही पत्र पाठवतो, पाठवले त्यांनी पत्र, नाही मिळाले पाहिजे.
काय म्हणतात? काय मागणी आता?
आमची न्याय आहे, गाडलेली विहीर उकरून मिळाली पाहिजे. आमचं ज्या ठिकाणी घर होतं ते घर बांधून मिळालं पाहिजे. आणि जी शेती आमची उकारली गेलेली आहे ते आमची गाडून लेवल करून मिळाली पाहिजे.
आणि आमची घरं बांधून दिली पाहिजे त्यांनी.
आता कुठं जाणार?
आता कुठं जायचं आम्हाला? घर नाही, दार नाही, आम्ही कुठं जाणार आता? काहीच नाही आम्हाला. आमचे पत्रे बित्रे, आमचे पाईप बीप काय असेल त्यांनी सगळे नेले, सगळे भंगारवाला विकून टाकले.
महेशचं नाव सांगून टाका त्यांनी नेले.
किती दिवस राहणार इथं तुम्ही उघडं?
महेश महेश टेमकेरांनी पत्रे विकून टाकले.
महेश टेमगिरे यांनी पत्र नेले.
थांबा थांबा, बोल ना. किती दिवस असं राहणार इथं?
मग आता का सरकार न्याय देईन तवर राहायचं आम्ही इथं. तवर कुठं जाणार मग आम्ही आता? आम्हाला काय घर नाही, दार नाही, काहीच नाही आम्हाला.
कोणतं गाव कोणतं?
फार इथंच राहतो आम्ही.
हा,
फार इथं नारायणगडाला.
नारायणगडाला होतं का घर? किती मोठं घर होतं?
मस्त मोठं घर होतं, भरपूर मोठं होतं.
कसलं सिमेंटचं होतं का?
सिमेंटचं नव्हतं, सपराचं होतं, पण भारी होतं एकदम टकाटक. आणि या लोकांनी छोटं म्हणजे लय छोटं नव्हतं, मोठं होतं, भरपूर मोठं होतं.
छोटं होतं पण चांगलं होतं, साधं किंवा बर.
पण त्यांनी बरं सगळं उद्ध्वस्त करून टाकले. झाडे बिडे लावले होते आम्ही, ते पण उद्ध्वस्त केलं. टाक्या बिक्या फोडून टाकल्या आमच्या, सगळं सगळं वाटोळं केलं आमच्या घराच्या जागेवर खड्डे खाल्ले.
किती दिवस राहणार आता असं तुम्ही उघड्यावर?
आता जोवर न्याय नाही भेटत तोपर्यंत आम्ही इथंच राहणार. तिथं जाऊन उन्हातच राहतो आणि इथं राहिल्याने काय प्रॉब्लेम आहे? तिथं पण उन्हातच राहतो.
काय रे दिदे, कितीला आहे तू?
शाळेतच जात नाही का ग?
घर मोडून टाकले, कशी जाईन शाळेत? सगळं उद्ध्वस्त करून टाकलं आमचं.
त्यासला वस्तूवर
होईल का फैसला? सरकार देईल का फैसला?
तीनचं काय झालं?
सरकारने तर सरकारच्याच आदेशाने तोडले तुमचं.
हम्म.
मग
काय आता निर्णय लागस तो थांबायचं,
नाही लागले हो मग
थांबायचं करू पण
जेवायला कुठं होतं?
जेवण इथं खायचं, उपाशी राहायचं.
कोणी आणून दिलं होतं का जेवण वगैरे इकडं काय?
येत्यात कोणी आणून देतात, कोणी नाही देते. आपलं असंच खायचं, असंच राहायचं. वरून इथं काही संडासाची सोय नाही, इथं पाण्याची सोय नाही. बाहेर जायचं, बाहेर जायचं, यायचं.